Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे शहरातील नवले पुलाजवळ 30 सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास एका भरधाव कारने रिक्षाला जोरात धडक दिली. त्या घटनेमध्ये रिक्षाचालक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. तर त्या रिक्षाचालकावर एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर त्या अपघाताच्या घटनेमध्ये नृत्यांगना गौतमी पाटील यांच्या मालकीची कार असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. दरम्यान ज्यावेळेस हा प्रकार घडला तेव्हा मी त्या गाडीत नव्हते, माझ्यावर विनाकारण आरोप लावले जात आहेत. मी त्या पीडित जखमींच्या उपचारासाठी मदत देऊ केली होती, पण कुटुंबाने मदत नाकारली असं म्हणत काल याविषयी गौतमी पाटीलने माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली. आता यावर जखमी मरगळे यांची कन्या अपर्णा हिने गौतमीला प्रतिप्रश्न केला.
काल जे वक्तव्य गौतमी पाटील त्यांनी केलं की आमच्यापर्यंत मदतीचा हात गेला होता, जी गोष्ट त्यांना जेव्हा झाली त्यानंतर लगेचच त्यांनी आमच्याकडे दुपारहून त्यांचा मानलेला भाऊ पाठवला. तर तो कोण होता मानलेला भाऊ हे पण मॅडमने मीडियाला स्पष्ट करावं ना. कारण आज माझ्याकडे 4 संघटना येतात, 4 समाजसेवक येतात, ते मला माझ्या परिस्थितीत ते मला मदतीचा हात पुढे करतात. मग ह्या सगळ्यांपैकी मॅडमचा मानलेला भाऊ कोणता नक्की? कारण माझ्यापर्यंत ना माझ्या भावांपर्यंत ना माझ्या आईपर्यंत कोणाचा मदतीचा हात आला त्यांच्याकडून. तर मॅडमनी फक्त क्लिअर करावं की त्यांनी कुठल्या पद्धतीचा कोणता मदतीचा हात मला द्यायचा प्रयत्न केला आणि त्यांचा कोणता भाऊ आला होता. दुसरी गोष्ट मला ही सांगायची आहे किंवा विचारायची आहे, मॅडम म्हणले मी माझ्या सगळ्या गोष्टी तिथे त्यावेळेस पाठवल्या होत्या पण त्यांनी त्या नकारल्या. त्यांनी अशा कोणत्या गोष्टी आमच्याकडे पाठवल्या आणि त्या आम्ही नकारल्या आणि त्यांच्या कोणत्या गोष्टी आमच्यापर्यंत आल्या त्या आज तगायत मला कळालेलं नाहीये. आणि हे जे मॅडमने सिंपती गेनिंगचा हा जो स्टंट केला, रडू तर आम्हाला पण कोसळलं होतं. ऍक्च्युली सगळं दुःख हे आमच्याच फॅमिलीवर कोसळलं होतं. मॅडमला जेव्हा क्लीन चिट मिळाली त्यानंतर दुसऱ्या दिवशी मॅडम वकील सरांसोबत बाहेर आलेल्या आहेत. तोपर्यंत आम्ही त्यांना एवढं विचारलं की मॅडम कुठे आहेत, का नाही आहेत, ते त्यांनी सहानुभूती दाखवण्याची गरज आहे. तर त्याच्या मॅडमचे रिप्लाय काय होते की शो 3-3 महिने आधी ठरलेले असतात, त्यांनी फ्लेक्स लावलेले असतात, माझ्याकडे पैसे जमा झालेले असतात. अहो म्हणजे याचा काय अर्थ, माणुसकीचा इथं दहनच झालेलं आहे ना. तुम्हाला माणसाच्या जीवापेक्षा पैसा महत्वाचा आहे, तुमचे शो आधी ठरले ते महत्वाचे आहेत. बरं ठीक आहे, तुम्ही भेटायला येऊ नका, तुम्ही एखादा फोन कॉल करू शकत होता. फोन कॉल केल्यावर तुम्ही तुमचं जे काय असेल ते मत आमच्या समोर व्यक्त करू शकत होता, पण नाही, तुम्हाला तेव्हा तुमचे फ्लेक्स, तुमच्या ज्या सगळ्या आहेत त्या प्री बुकिंग, त्या सगळ्या महत्वाच्या होत्या माणसाच्या जीवापेक्षा. व्यतिरिक्त गौतमीताईंचं असं पण म्हणणं होतं की त्यांना ट्रोल केलं जातंय आणि मलाच का ट्रोल केलं जातं. तर त्यांना ट्रोल केलं जातं किंवा त्या काय करतात, त्या कशा आहेत याच्याशी माझं काही घेणं देणं नाही. आज माझ्या वडिलांना लागलंय, ते अतिशय दुःखात आहेत, मला ते बघवत नाहीये. मी त्यांची मुलगी असल्या कारणाने मी त्यांच्यासाठी आवाज उंचवणार, मी माझ्या कुटुंबासाठी आवाज उंचवणार. त्यामुळे त्यांना ट्रोलिंग होतं की नाही याच्याशी माझा संबंध नाही. आणि आज जो त्यांच्यावर ट्रोल होतोय हा ट्रोल नाहीये, ही जनजागृती आहे, ही महाराष्ट्रातील लोकांचा आवाज आहे. त्यामुळे त्याला मॅडम एक पब्लिक फिगर असल्या कारणाने त्यांनी त्या गोष्टींना सामोरं जाणं गरजेचंच आहे. आणि दुसरी गोष्ट, आज जर त्यांनी कोणत्याही प्रकारची सहानुभूती आम्हाला दाखवली असती तर आम्ही आज एवढी मोठी पावलं उचललीच नसती. आणि त्यांची बदनामी करण्याची माझी व्यक्तिगतरित्या कोणतीही भूमिका नव्हती. मी कोणताही अपशब्द मॅडमसाठी आजपर्यंत वापरलेला नाही. मी सन्मानपूर्वक त्यांना बोललेले आहेत. मी पण एक स्त्री आहे, त्या पण एक स्त्री आहेत. त्यांची बदनामी करण्याची आमची कोणतीही इच्छा नव्हती.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.